पिल्लू चारशे सत्याऐंशी. माधुरीताईचं मी कौतुक केलं की माधुरीताई चांगलं समाजसेवा करतात, तर मी त्यांचं कौतुक केलं की ह्याच्या आधी पण पिलू चारशे सत्याऐंशी तू मला कमेंट केलीस, पण मी त्या कमेंटकडं दुर्लक्ष केलं. जाऊ देत म्हणलं, सोशल मीडिया आहे, बायका बायकांचं काहीतरी मॅटर चालू आहे, थोडे थोडे कशावरून तरी भांडणं चालू आहेत, त्यामुळे मी दुर्लक्ष केलं, तुझ्या कमेंटला उत्तर दिलं नाही. त्यावेळेस पण तुम्हाला हेच बोलली होती की तुमची माधुरीताई खूप बायकांना वाईट बोलते, घाण बोलते, मग तुला तोंड नाही का, तू माझे संस्कार काढती. मी तुला आत्तापर्यंत ना बघितलं नाही, ओळखत नाही, काही नाही. आणि मग तू आत्ताच्या पण माझ्या व्हिडिओखाली काय कमेंट टाकली होतीस की तुमची माधुरीताई पण खूप बायकांना घाण बोलते, आईबाप काढते, लेकरांना बोलते, त्यांच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवा. मी तुला त्यावर काय बोलले की तुझ्यात दम नाही का, तू तुझा थोबडा दाखवून व्हिडिओ बनव. थोबडा म्हणजे चेहरा, मराठी गावठी भाषेत त्याला थोबडा म्हणतात. तुला माहीत नसलं तर सांगते. आणि तुला मी बोललेलं एवढं झोंबतं तर मी तुला ओळखत पाळखत नसताना तू भुंकायची गरज नाही. तुझी आणि माधुरीताईंची काय पर्सनल दुश्मनी आहे तर तू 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 तुझी तिकडं करायची ना, तुला माझ्या अकाउंटला येऊन कमेंट करायची काय गरज होती? मी माझी पर्सनल बोलत होते की ती बाई माझ्याविषयी घाण बोलली. मी ह्यामध्ये कोणत्याही बायकांचे नावं घेतले का? नाही. मग तुझी इथं यायची गरजच नव्हती. बरं, मी तेच व्हिडिओमध्ये सांगितलं की माधुरीताईचा आणि तुमच्या बायकांचा काय विषय आहे हा विषयच मला माहीत नाही, तर मी का मध्ये बोलू, तर मी का विनाकारण कुणावर खोटे आरोप करू, कुणावर टीका करू? मी हा व्हिडिओ बनवला, तो व्हिडिओ तुला झोमला, परत तू तिथं आली आणि तिथं कमेंटचं उत्तर काय देती की मी तुम्हाला चांगलंच बोलले ताई, मी तुम्हाला वाईट बोलले नाही आणि तुमचे संस्कार तुम्ही थोबडा वगैरे बोलले त्याच्यावरून. अगं तुझे संस्कार कळले ना, तू नाही चेहरा दाखवता, नाही कुणी अकाउंटला बोलवता येऊन भुकती ना, त्याच्यावरून तुझे संस्कार कळले. तू माझ्या संस्कारवर जाऊ नको. आणि राहिला प्रश्न माधुरीताईचे, तू मला काय बोलली कमेंटमध्ये की माधुरीताई ज्या वाईट बोलतात, आईबापावर बोलतात, ह्याचे पुरावे तू मला देणार. तू मला ओळखतीस, तू माझा स्वभाव ओळखतीस, मी सी I D आहे, मी पोलीस आहे, तू कुठल्या हिशोबानं मला पुरावे देणार? मग मग तुम्ही बोला का? तुला तोंड नाही का? तुझा अकाउंट आहे ना यूट्यूबला, आणि तू म्हणती माधुरीताईची लाईव्ह बघता, तू पण बघती की, मग तू बोल ना, तुझ्याकडे तर पुरावे आहेत ना. मग तू तुझा थोबडा दाखवून तू बोलू शकत नाही का? का मुख्य आहे का तू की तुला बोलता येत नाही? कमेंटमध्ये तर तुला भुकता येतं, कमेंटमध्ये तुला दुसऱ्याचे संस्कार काढता येतात. हां, तुम्ही आधी सगळे एकूणमेकी मिळून राहिले, भांडणं तंटे केले आणि तुम्ही मला पुरावे देऊन बोलायला सांगणार, काय संबंध बाई? मला माझा संसार नाही. जरांगे पाटील ही सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते समाजाचं काम करतात, म्हणून मी त्यांच्याविषयी बोलले.
तुझ्यासारख्या रिकाम टेकड्या बाईकडं पुरावे असले म्हणून मी तुझ्याविषयी का बोलू? तुमच्या पर्सनल मॅटरमध्ये मी का पडू? सांग ना, का पडू? मला तुमचं काय मॅटर माहीत आहे का? माझं जे वैचारिक वाद चालू आहेत त्या बाईबरोबर ते जरांगे पाटलांच्या बोलणीवरून चालू आहेत आणि तुमचे मॅटर ही पर्सनल आहेत. माधुरीताईसोबत जे ते तुमचं काय चाललंय, तर तुम्ही पर्सनल मॅटर तुम्हाला कामानेत काही करचाल आणि ते तुम्ही मला मांडायला सांगण्यापेक्षा तुम्हाला म्हणते ना मी तुम्हाला पुरावे देते, मग तुझ्याकडं स्वतःकडं पुरावे आहेत तर तू भुक ना, तू बोल ना, तुला तोंड नाही. आणि मला पुरावे देण्यापेक्षा तू पोलीस स्टेशनला जाऊन पुरावे दे, आहे ना, कायद्याने कर, पोलीस स्टेशनला दे पुरावे की हे अशी अशी व्यक्ती आहे, असं असं करती. तू मला पुरावे का देती? मला पुरावे द्यायचा तुझा काय संबंध आहे? ना मी तुला ओळखत नाही, ना मी तुझा थोबडा पाहिला नाही, ना काहीच नाही. म्हणजे सोशल मीडियावर तू फक्त माझे व्हिडिओ पाहिले म्हणून तू मला पुरावे देणार आणि तू पुरावे दिले की मी लगेच भुकणार, म्हणजे तू काय मला मूर्ख समजलीस का? तू स्वतः एवढी मूर्ख आहे आणि वरून म्हणते मी तुम्हाला वाईट बोलले नाही आणि तू माझे संस्कार काढती. आणि काय वाईट बोलायचं राहिलं? तुझी आणि माधुरीताईची काय पर्सनल दुश्मनी आहे ती तू बघायची. त्याच्यासाठी तुम्हाला का सांगते की माधुरीताई पण बायकांना वाईट बोलतात, त्या मला नाही वाटलं त्या वाईट बोलतात, मग मी का त्यांच्या विरोधात बोलू? आणि मी आणखीन बी म्हणते तुमचे मॅटर काय आहे ती मला माहीतच नाही तर मी मध्ये कशाला बोलू? तर तू वरून मला सांगते की मी तुम्हाला पुरावे देते, मग तू बोल ना. माधुरीताई जसं लाईव्ह घेतात तसं तुझा थोबडा दाखवून तू लाईव्ह घे, तू लाईव्हला भूक. तुला आम्ही अडवलं, मी नको म्हणले? किंवा माझं आणि त्या बाईचं जे जरांगे पाटलावरून वाद वाढले, तिनं माझ्या पर्सनल ह्याच्यावर बोलली, कुटुंबावर बोलली, तर मी आत्तापर्यंत व्हिडिओमध्ये कुणाला तरी सांगितलं का की ती बाई खूप वाईट बोलती आणि तुम्ही तिला बोला, तुम्ही तिचे विषय मांडा, किंवा तिच्या खाली जाऊन मी कुणाच्या खाली व्हिडिओ खाली जाऊन कमेंट केली का की ती बाई असं असं वाईट बोलती, तुम्ही बोला त्या बाईला म्हणून? नाही ना. माझं पर्सनल मॅटर आहे, मीच मिटवायले ना, मीच त्या बाईला बोलते, मीच त्या बाईविषयी बोलते, मीच विषय माझे मांडते. तसं तू तुझे स्वतःचे विषय मांड ना. तू दुसऱ्याच्या व्हिडिओ खाली जाऊन तुला भुकायची काय गरज आहे की तुम्ही विषय मांडा म्हणून? आधी स्वतःला डोक्यात घेऊन बोल आणि पुन्हा माझे संस्कार काढ. तू रिकाम टेकडी आहे ना आणि संस्काराची भाषा करती. हां, ऑनलाईन ज्या बायका असतात सोशल मीडियावर ती तुमचे सगळे वाद चालू कामं नाही, तुम्हाला सांगते की तुमच्या वादामध्ये मी घुसायचं काय संबंध आहे माझा? आणि तुम्हाला एवढंच माधुरीताईला त्रास देतात तर तुमच्यासाठी संविधानानं अधिकार दिलेले आहेत, त्या अधिकारानं चला. मला का कायदा हातात घ्यायला सांगताय की कुणाविषयी वाईट बोलून?
मी पहिलं पण सांगितलं, आमचे वाद वैचारिक आहेत. वैचारिक वादातून तिनं मला पर्सनल बोलली म्हणून मीही तिला पर्सनल बोलली. ते आमचं आम्ही बघू. मी तुम्हाला कोणाला म्हणले का की तुम्ही मध्ये पडा? मग तुमच्या तुम्ही बायकांनी वाद खेळले, त्याच्यात तुमची तुझी सांगायची पिल्लू काय गरज आहे की मधी पड म्हणून? तुझं तू पाय ना, तुला तोंड नाही का बोलायला? तू बोल की. आणि माझ्यात बी दम आहे, तुमच्यात बी दम आहे. मग तुझ्यात दम आहे तर तुझ्याकडं पुरावे असताना तुझ्यात लय दम आहे तर तुम्हाला बोलायला का सांगती? मी पहिल्या व्हिडिओमध्ये हेच म्हणलं, तुझ्यात दम नाही का बोलायचा, अन्याय करतात माधुरीताई तर. तर तुम्हाला काय कमेंटमध्ये माझ्यात बी दम आहे, तुमच्यात बी दम आहे, सगळ्यातच दम असतो. मग एवढा तुझ्यात दमच आहे तर तुम्हाला कमेंटमध्ये माधुरीताईविषयी वाईट बोला म्हणून का सांगती? माधुरीताई म्हणजे अन्याय करतात त्यांच्यावर बोला म्हणून का सांगते? तुझ्यात दम आहे तर भूक ना, मला कशाला सांगती? माझं माझं त्या बाईबरोबर चालू आहे ना, ती बी जरांगे पाटलावरून. आमची पर्सनल दुश्मनी काहीच नाही किंवा आम्ही असल्या कुटानेत आमचे भांडणं काहीच नाहीत. त्या बाईचे काही विचार मला खूप आवडतात बी, पटतात बी, पण फक्त ते जरांगे पाटलांविषयी जे काही विचार आहेत ते आवडत नाहीत म्हणून मी माझं मत मांडलं. ती मत मांडल्यानंतर त्या बाईनं माझ्या पर्सनल लाईफवर बोलली, नको नको ते आरोप केले म्हणून मी तिच्यावरही बोलले. कळलं? आमच्या दोघीची पर्सनल अशी दुश्मनी काहीच नाही. तिनं माझ्या आईवर बोलली, मला तो राग आला म्हणून मी तिच्यावर बोलत राहिली. मग त्याच्यात तुमच्या पर्सनल भांडणाचं का सांगताय मला? तुम्ही आधी एका ताटात खाल्ले, तुमचं परत खटकलं आणि परत दुसरा तो काय इंगळे. अरे बाबा, तू पहिले व्हिडिओ नीट बघ, मानस इंगळे. परत तुला सांगते, मी व्हिडिओमध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये हेच सांगितलं की माधुरीताईचं किंवा त्या बायकांचं जे काही विषय झाले ते विषय मला माहीतच नाहीत, त्या विषयात मी पडलेलीच नाही. तर मी कुणावर टीका का करू किंवा कोणत्या विषयावर मी का बोलू, मी का पडू तुमच्या पर्सनल भांडणामध्ये? मी हेच बोललेली आहे त्या व्हिडिओमध्ये त्या पिल्लूला. आणि तू मला कमेंटमध्ये सांगतो की तो बाई तुम्ही कशाला भांडणात पडताय वगैरे. मी तेच सांगते, तुमच्या पा पर्सनल भांडणामध्ये मला पडायचं नाही. ह्याच्या आधी पण सांगितलं, माधुरीताईला मी टिकटॉकपासून व्हिडिओ बघते, त्यांचे व्हिडिओ छान असतात, त्या अन्यायाविरुद्ध लढा देतात आणि त्या खऱ्या आहेत, हे पहिलं बी सांगितलं आणि माझं आत्ताही ठाम मत आहे, कुणी किती जरी भुंकलं तरी. कारण मी त्यांना टिकटॉकपासून ओळखते. आता कोण कोण म्हणतं त्यांची भाषा वगैरे असेल मला माहीत नाही, पण जेवढेपर्यंत मी ओळखते तिथपर्यंत माधुरीताई खऱ्या आहेत, स्पष्ट बोलणाऱ्या आहेत आणि मेन म्हणजे सत्य बोलणाऱ्या आहेत, खोटं बोलून डाव खेळणाऱ्या नाहीत. जे आहे ती त्या सत्य बोलतात, रेल बोलतात. आता बाकीच्यांकडं काय पुरावे आहेत त्यांनी स्पष्ट भुकू शकतात, पण मला येऊन नाही सांगायचं की तुम्ही त्यांच्याविषयी बोला म्हणून. आणि मग मी बोलल्यानंतर मिरच्या नाही लागू द्यायच्या नंतर, कारण मी पहिलं तर कुणाच्या नादाला लागत नाही, कुणाच्या पर्सनल लाईफमध्ये बघत नाही किंवा कुणाच्या भांडणात पडायचा मला शौक नाही. त्यामुळं तुमची गरज नाही सांगायची. जिथं दिसतं मला की बाबा इथं चुकीचं घडतंय, मी तिथं बोलते.
पण तुम्ही बायका बायका पहिलं एक होताय, ते काय तुमचे कुटाणे असतील तुम्ही बघा. त्याच्यामुळं हां, माधुरीताई चांगलं कार्य करतात, मी त्यांचं कौतुक करते. तो माझी मेंटॅलिटी आहे, माझं डोकं आहे आणि माझे विचार आहेत. प्रत्येकाचं मत हे वेगळं वेगळं असतं. त्यामुळं परत एकदा सांगते, मानस इंगळे, विचार करून कमेंट कर. मला तुमच्या भांडणात कुणाच्याही पडायचं नाही, मला शोक नाही किंवा मी पडलेलीही नाही. त्या पिल्लू काहीतरी चारशे सत्याऐंशी अकाउंट आहे, तिला मी हेच सांगितलं की बाई तुझ्याकडं पुरावे तर तू भूक, मला नको सांगू की माधुरीताईच्या विरोधात बोला म्हणून. तू माधुरीताईच्या लाईव्हला जाऊन तर लय गोड गोड बोलतो आणि ती पिल्लूने इकडं माधुरीताईंविषयी म्हणली की माधुरीताई बायकांचा अपमान करतात, आईबापाला बोलतात, तिच्याविषयी मी बोलले तर लगेच तू इकडे येऊन मला सांगतो तू कशाला बाई भांडणात पडायली. मी काही रिकामी नाही तर बायकांसारखी की मला कोणाच्या भांडणात पडायला, कळलं? त्यामुळं पहिलं तू व्हिडिओ नीट ऐक आधी आणि मग बोल.